नमस्कार. रविवार 9 नोव्हेंबर 2025 म्हणजेच कार्तिक कृष्ण पंचमी या दिवशीच्या जत्रा. श्री कुडाळेश्वर कुडाळ, श्री रवळनाथ ओटवणे, श्रीदेवी सातेरी वेतोरे, श्री महादेव कालेली, श्रीदेवी दुर्गादेवी कुणकवळे, श्री गिरोबा नांदोस, श्रीदेवी सातेरी कोनापाल, श्री रेकोबा मालवण, श्रीदेवी माऊली असनिये, श्री वेतोबा परुळे. रविवार 9 नोव्हेंबर 2025 या दिवशीच्या जत्रेक खाजा खाऊ घ्यावा हा.
नाम तुझे बरवेगा शंकरा, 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 नाम तुझे बरवेगा शंकरा. हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा देवा, शंकरा शंकर.